नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाच्या बातमीवर आपण आज सविस्तरपणे बोलणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी चार आणि पाच फेब्रुवारीला कोकण दौरा आयोजित केला होता. हा दौरा घोषित केल्यानंतर त्यांच्यावरती भाजपकडून टीका झाली. शिंदे गटाने सुद्धा त्यांच्यावरती भरपूर टीका केली. विशेषतः भाजपचे नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे तिघा बापलेकांनी मिळून उद्धव ठाकरेंची होईल तेवढी टर उडवली. पण आता परिस्थिती अशी उलट झाली. उद्धव ठाकरेंचा प्रत्यक्षात दौरा हा अतिशय वादळी ठरलेला आहे. मोठ्या प्रमाणात जनसामान्यांचं समर्थन उद्धव ठाकरेंना मिळताना दिसत आहे. शिवसेना हातातून सुटल्यानंतर उद्धव ठाकरेंचा हा पहिलाच कोकण दौरा आहे. या दौऱ्यामध्ये विशेषतः विनायक राऊत, वैभव नाईक यांनी जोरदार कामगिरी केली. मोठ्या प्रमाणात नियोजन त्यांनी केलं होतं आणि अपेक्षेप्रमाणेच उद्धव ठाकरेंचा दौरा हा वादळी ठरला. कणकवलीमधील सभेला प्रचंड प्रमाणात जनसमूह उपस्थित होता. उद्धव ठाकरेंची सभा पार पडू देणार नाही अशी धमकी देणारे निलेश राणे कुठंच पाहायला मिळाले नाही. भाजपच्या काही पाच पन्नास कार्यकर्त्यांनी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, पण हजारोंच्या संख्येने आलेल्या शिवसैनिकांच्या समोर तो पन्नास साठ जणांचा घोळका छोटासा वाटू लागला. उद्धव ठाकरेंच्या सभेला मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित होते. उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिकाला आपण म्हणू शकतो. त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, काही झालं तरी उद्धव ठाकरेंनाच मतदान करणार, उद्धव ठाकरेंचेच खासदार आमदार निवडून येणार. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी फक्त आमदार पळवलेले आहे, शिवसेनेचा मतदार त्यांना पळवता आलेला नाही हे आता स्पष्ट होत आहे. उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यामुळे शिंदे गटासहितच भाजपाला सुद्धा आता धडकी भरली आहे. त्यामुळे राजकीयदृष्ट्या कोकणचा हा उद्धव ठाकरेंचा दौरा यशस्वी झाल्याचं दिसत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, जनतेच्या मनातील शिवसेना खरी कोणाची आहे आणि जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला समर्थन करेल, या बाबतीत तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.